नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे महाराष्ट्र शासनाची जी वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया 2023 जी एक्झाम झालेली आहे, तर त्या परीक्षेचं 5 जानेवारी 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वन विभागातील वनरक्षक गट क पदाची जाहिरात दिनांक 8/6/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर पदांच्या ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा व वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात दिनांक 2/8/2023 ते 11/8/2023 या कालावधीत घेण्यात आली. दरम्यान अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे वनरक्षक पदाकरिता घेतलेल्या परीक्षेचा वनवृत्तवार निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर याद्वारे जाहीर करण्यात येत आहे. सर्व उमेदवारांनी कृपया नोंद घ्यावी. वनवृत्तवार गुणवत्ता यादी, मेरिट लिस्ट तसेच भरती प्रक्रियेची पुढील टप्प्याबाबत वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या मान्यते जाहीर करण्यात येत आहे. तर हे वनरक्षक या पदासाठीचा जो निकाल आहे तर तो आलेला आहे, मेरिट लिस्ट आलेली आहे. तरी जे उमेदवारांची मेरिट लिस्टमध्ये नाव आहेत तर त्यांनी आता भरतीच्या शारीरिक चाचणीची चांगली तयारी करा, तुमचं फिजिकल चांगलं ठेवा. आता लवकरच त्याच्या संदर्भातलं वेळापत्रक जाहीर होईल. तर हे होतं वनरक्षक पदासाठी घेण्यात आलेल्या 2023च्या परीक्षेसंदर्भातलं अपडेट. धन्यवाद.